पतीचं आधार कार्ड, पतीचं रेशन कार्ड जोडलं तरी तो फॉर्म भरला जाणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय तर या हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, ते पैसे रक्षाबंधनाला पडणार आहेत.
माझ्या बंधू भगिनी आणि मातांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी अजित पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तर तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिलं की अंगणवाडीच्या सेविका ज्या आहेत त्या आपणाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल स्पष्टीकरण देताना दिसल्या आहेत. तर त्यांनी ह्या व्हिडिओमध्ये काय स्पष्टीकरण दिलं आहे, तर तुम्ही फॉर्म भरतेवेळी कोणती काळजी घ्यायची आहे, तुम्ही फॉर्म भरताना कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, कोणती कागदपत्र नसतील तरी ते चालणार आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना कोणकोणते आदेश दिलेले आहेत, कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचं अकाउंट चालणार आहे, तुमचं पहिलं जे पेमेंट असणार आहे ते केव्हा आणि कसं होणार, याबद्दल संपूर्ण तंतोतंत माहिती या व्हिडिओमध्ये त्यांनी आपल्याला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. सोबतच जेवढा होईल तेवढा हा व्हिडिओ माझ्या माता भगिनींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबाबतची संपूर्ण माहिती मिळू शकेल. एम ए टेक्नॉलॉजी आपणासाठी दररोज नवनवीन अपडेट घेऊन येत आहे आणि यापुढे घेऊन येणारच. परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडलास एक लाईक मात्र अवश्य करा. तर आता जास्त वेळ न घेता आपण पाहूयात अंगणवाडीच्या या सेविकांनी आपणाला कोणती माहिती पुरवली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका शुभांगी सुनील बोरसे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरते. तर ते फॉर्म भरताना ration card, Aadhaar card, bank passbook xerox, पिवळं किंवा रेशन केसरी रेशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला चाळीस म्हणजे अडीच लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला, आणि चालू शिकणाऱ्या मुली असतील तर त्यांनी डोमेसाईल सर्टिफिकेट आणलं तरी तो दाखला भरू शकतो आपण. पासपोर्ट फोटो या एवढे कागदपत्र सोबत येऊन तो दाखला भरायचा असतो. तो दाखला भरण्यासाठी शासनाने वरून सांगण्यात आलेलं आहे तर कोणीच पैसे वगैरे काही द्यायचे नाही. अंगणवाडी सेविका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत लिपिक यांच्याकडे कुठेही भरला पण ती जी हार्ड कॉपी आहे ती तुम्ही अंगणवाडी केंद्रात जमा करायची. आणि तो फॉर्म भरताना येणारी अडचण फक्त एकच आहे, नेटवर्क प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळे लाईव्ह फोटो जर नाही घेता आला तर आपण जो फॉर्म भरताना पासपोर्ट फोटो लावतो त्याच्याही त्याच्याही नंतर हे घेतलं, फोटोक्रॉप घेतला तरी पण तो फॉर्म सबमिट होतो. साठी जे बँक शासनाने निश्चित केलेले आहेत त्याच्यामध्ये पोस्टाचं जे खातं आहे तेही चालू शकतं.
स्टेट बँकेचं चालू शकतं, सेंट्रल बँकेचं चालू शकतं, बडोदा बँकेचं चालू शकतं. फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकेला नॅशनलाइज नसल्यामुळे ते बँक खातं अजून शासनाने त्याला मान्यता दिलेली नाही. त्यानंतर जे जॉईंट खातं असेल त्याच्यात जर महिलेचं नाव आधी असेल तर ते बँक खातं जॉईंट अकाउंट चालू शकतं. त्याच्या या बॅ या मी सांगितल्या त्या जेवढ्या बँकांपैकी जे असेल त्याच्यात फक्त मध्यवर्ती बँक वगळता सगळ्या बँकांचे खाते महिलांना चालणार आहेत तिथे भरण्यासाठी. आता तुम्हाला फॉर्मची डिटेल सांगते. फॉर्मची डिटेल आहे महिलेचे संपूर्ण नाव, पण नाव भरताना पूर्ण आधार कार्डाप्रमाणेच माहिती भरली गेली पाहिजे. महिलेचे संपूर्ण नाव, जर महिला विवाहित असेल तर महिलेचे नंतर लग्नापूर्वीचे नाव, नंतर लग्नानंतरचे नाव, नंतर जन्मतारीख. हा जन्मतारीखचा प्रॉब्लेम असा येतोय, एखाद्याच्या एल सीवर महिना चुकीचा आहे किंवा वर्ष चुकीचं आहे किंवा तारीख चुकीची आहे आणि आधार कार्डावर चुकीची आहे, तर बाकीच्या महिलांना असा असे संभ्रमात पडतायत, तर चुकीचं असेल तर आमचा फॉर्म भरला जाईल का नाही. शासनाने आम्हाला असं सांगितलंय, जर त्यांच्या तारखा चुकीच्या असतील तर त्यांनी मतदान कार्ड जोडावे बुवा. मतदान कार्डानुसारही ते ग्राह्य धरणार आहेत, म्हणून मग जन्मतारीख, नंतर अर्जदाराचा पूर्ण पत्ता, जो आधार कार्डावर पत्ता असेल तो पत्ता, जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, त्यानंतर त्यांना जो दाखला मिळालेला आहे तो नगरपालिकेतनं मिळाला आहे का ग्रामपंचायतनं मिळाला आहे का नगरपंचायतचा आहे तो उल्लेख आहे. त्यानंतर पिनकोड, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, त्यानंतर शासनाने शासनाच्या इतर विजा विभागा विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे जसे काही विधवा पेन्शन, श्रावणबाळ योजना किंवा पी एफ किसानचे, जर पी एफ किसानचे पैसे तुम्ही घेत असाल तर तिथं उल्लेख करायचा होय म्हणून, आणि असल्यास दरमहा तुम्हाला पाचशे रुपये मिळत आहे ती रक्कम तिथे टाकायची. ती पाचशे टाकल्यानंतर जे लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तुमचे हजार पडतील, असे तुमच्या महिन्याला दीड हजार बरोबर पडतील, पण त्या योजनेचा उल्लेख तिथं केला गेला पाहिजे. त्यानंतर वैवाहिक स्थिती आहे, तुम्ही जर विवाहित असाल तर विवाहित लिहा, घटस्फोटित असाल तर घटस्फोटित, विधवा असाल तर विधवा, परित्यक्ता असाल तर परित्यक्ता आणि निराधार असाल तर निराधार. त्याच्यानंतर नववा कॉलम आहे अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तुम्ही ज्या बँकेचे अकाउंट ओपन केले त्या बँकेचे नाव, बँकेत बँकधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते अकाउंट नंबर आणि I F C code. त्याच्यानंतर आपण ज्या ज्या प्रती हार्ड कॉपी जोडतोय त्यांचा तपशील खाली, आणि जो प्रकारे नारी शक्ती प्रकार म्हणजे तो तो फॉर्म तुम्ही कोणाकडनं भरून घेताय, अंगणवाडी सेविकेकडनं भरून घेताय, अंगणवाडी मदतनीसकडनं भरून घेताय का पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र का सामान्य महिला, तो फॉर्म आपण स्वतः सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲप डाउनलोड करून भरू शकतो. म्हणून त्यांनी सातवा ऑप्शन दिलेला आहे सामान्य महिला. अशा प्रकारे या फॉर्मची पूर्तता आहे. त्याच्यात शासनाने अजून एक बदल केलेला आहे ज्या मुलींचे आता लग्न झालेले आहेत, दोन हजार बावीस तेवीसपासून त्यांचे रेशनिंग कार्डात नाव नाही आहे किंवा मग कुणाचं मॅरेज सर्टिफिकेट नाही आहे, त्याच्यासाठी त्यांनी पतीचं सर्टिफिकेट, पतीचं आधार कार्ड, पतीचं रेशन कार्ड जोडलं तरी तो फॉर्म भरला जाणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे तर या हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, ते पैसे रक्षाबंधनाला पडणार आहेत असे आम्हालाही वरून माहिती सांगण्यात आली. आम्ही ती परफेक्ट अशी सांगू शकत नाही, पण रक्षाबंधनाला पडणार आहेत बुवा असं सांगण्यात आलेलं आहे.
तर आशा करतो ही संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेलच. तरीही काही तुमचे प्रॉब्लेम्स असेल, तुम्हाला काही इश्यूज वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेनच. त्याचबरोबर पुढची काही अपडेट आली तर तुम्हाला एम ए टेक्नॉलॉजी या चॅनलवर पाहता येईल. तोवर तुम्हाला पुन्हा एकदा अजून एक रिक्वेस्ट करतो की जेवढं होईल तेवढं माझ्या माता भगिनींना मात्र हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईकही करा. आजच्या पुरतं इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड बाय.